स्वामी समर्थांचा उपदेश. वाईट काळ चालू आहे असं वाटतंय? Swami Samarth म्हणतात, बाळांनो, कधी कधी असं वाटतं ना, सगळं चुकतंय, काहीच नीट होत नाही, माणसं दूर जातात, कामात अडथळे येतात आणि मनात एकच प्रश्न उठतो, का माझ्याच आयुष्यात असं होतंय? पण लक्षात ठेवा बाळांनो, वाईट काळ म्हणजे संपलं असं नाही, तो म्हणजे देव तुम्हाला काहीतरी शिकवतो आहे. जेव्हा आयुष्य थांबतं असं वाटतं, तेव्हा खरं तर ते आपल्याला दिशा बदलायला भाग पाडतं. जसं नदीसमोर दगड आला की ती थांबत नाही, ती आपला मार्ग बदलते आणि पुढे जाते. तसंच तुम्हीही करायचं, थांबायचं नाही, पुढे जायचं. बाळांनो, वाईट काळ म्हणजे एक परीक्षा आहे, पण ही परीक्षा अपयशासाठी नाही, ती वाढीसाठी असते. जसं शेतकरी बी पेरतो आणि त्यावर पाऊस, वारा, उन्हं पडतात, तसंच आयुष्य आपल्याला कठीण परिस्थिती देतं, कारण त्या परिस्थितीतूनच आपली वाढ होते. कधी तुम्हाला एकटं वाटेल, कधी सगळे तुमच्यावर विश्वास ठेवणं थांबवतील, पण Swami Samarth म्हणतात, त्या क्षणी मीच तुझ्या जवळ असतो. बाळांनो, देव कधीच आपल्याला सोडत नाही, तो फक्त थोडं शांत राहतो, जेणेकरून आपण स्वतःची ताकद ओळखू शकू. प्रत्येक अडचण ही तुमच्यातलं बळ दाखवण्यासाठी येते. वाईट काळ म्हणजे शिक्षा नाही, ती म्हणजे नवी तयारी. आज जरी परिस्थिती कठीण वाटत असेल, पण उद्या हीच परिस्थिती तुमचं सामर्थ्य बनते. जे लोक तुम्हाला कमी लेखतात, तेच उद्या म्हणतील, स्वामी समर्थांच्या कृपेनं तो बदल. बाळांनो, संयम ठेवा. फळ मिळायला वेळ लागतो, पण देवाला वेळेचं भान असतं. कधी काही होत नाही असं वाटलं तरी विश्वास ठेवा, कारण देवाची योजना नेहमी आपल्या भल्यासाठीच असते. आज वाईट काळ आहे असं वाटतंय, पण काही काळानंतर तुम्ही मागे वळून पाहाल आणि म्हणाल, या काळानीच मला घडवलं. Swami Samarth म्हणतात, जेव्हा आयुष्य कठीण वाटतं तेव्हा मी जवळ असतो. फक्त श्रद्धा ठेवा आणि माझं नाम घ्या. भिवू नका, मी पाठीशी आहे. शिकवण. बाळांनो, वाईट काळ हा अंत नाही, तो नवा आरंभ आहे. अडचणींमधूनच माणूस मजबूत बनतो. श्रद्धा, संयम आणि प्रयत्न हेच तुमचं खरं अस्त्र आहे. जेव्हा सर्वजण दूर जातात तेव्हा मी तुमच्यासोबत असतो. फक्त नामस्मरण करा, श्रद्धा ठेवा आणि हार मानू नका, कारण जो टिकतो तोच जिंकतो. संकटं आली की माणूस देवाकडे वळतो, पण खरी भक्ती तीच जेव्हा सुखातही देवाचं स्मरण टिकतं. भिवू नका बाळांनो, कारण जे तुमचं आहे ते कोणाचं होणार नाही आणि जे नाही ते कितीही प्रयत्न केले तरी मिळणार नाही. देवाच्या वेळेला फक्त श्रद्धा हवी, बाकी सर्व तो स्वतः देतो. आज तुमचं मन थकलेलं असेल, पण उद्या हीच थकवा तुम्हाला मजबूत करेल.
जी माणसं आज तुमच्यावर हसतात तीच उद्या तुमच्या यशाची गोष्ट सांगतील. म्हणून तक्रार करू नका, स्वीकारा, कारण देव चुकीचं काही करत नाही. जर तुम्हाला Swami Samarth आपलेसे वाटतात तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये जय जय रघुवीर समर्थ लिहा.